नमस्कार मंडळी, आज वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्थी आहे. ही तिथी शुभ मानली जाते. या दिवशी एकदंत श्री गणेशाची पूजा करण्याचा नियम आहे. या तिथीला सकाळी आणि संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करावी आणि शुद्ध तुपापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य श्री गणेशाला दाखवावा. ब्राह्मण जेवण झाल्यावर मग स्वतः जेवावे. या संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. भविष्य पुराणानुसार संकष्ट चतुर्थीला पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याने सौभाग्य आणि वैवाहिक सुख प्राप्त होते. यासोबतच शारीरिक समस्या देखील दूर होतात. हे संकष्ट व्रत मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्त होण्यासाठी पाळले जाते. वैशाख महिन्यातील या चतुर्थीला उपवास आणि पूजा केल्याने सुख समृद्धी वाढते. या व्रताची एक कथा आहे. सत्ययुगामध्ये ब्राह्मणाच्या सुनेने संकष्ट व्रत पाळले होते. राजा पृथूने सत्ययुगात 100 यज्ञ केले होते. त्याच्या राज्यात दयादेव नावाचा एक ब्राह्मण होता, ज्याला वेदांचे ज्ञान होते. त्याला 4 अपत्ये होती. वडिलांनी मुलांचे लग्न लावून दिले. त्या 4 सुनापैकी मोठी सून एके दिवशी आपल्या सासूला म्हणाली की मी लहानपणापासून संकटांचा नाश करणाऱ्या श्री गणेश चतुर्थीचे व्रत करते, म्हणूनच तुम्ही मला हे व्रत येथे देखील करण्याची परवानगी द्यावी. सुनेचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर सासरे म्हणाले की तू मोठी आहेस, तुला काही अडचण नाही, कशाचीही कमतरता नाही आहे, मग उपवास का करावा? हा तुझा काळ उपभोग घेण्याचा आहे. काही काळानंतर ती गरोदर राहिली. तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्यानंतर सासूनेही उपवास करायला नकार दिला. मुलगा मोठा झाल्यावर लग्नाच्या वेळी त्याचे मन भरकटले आणि तो कुठेतरी निघून गेला. या अप्रिय घटनेमुळे सर्वजण अस्वस्थ झाले आणि म्हणू लागले, मुलगा कुठे गेला, कुठे गेला, कोणी अपहरण केले, कोणी अपहरण केले? अशी बातमी वऱ्हाडी मंडळीकडून मिळताच मुलाच्या आईने सासरे दयादेव यांना म्हटले की तुम्ही मला माझे गणेश चतुर्थीचे व्रत तोडायला लावले, त्यामुळे माझा मुलगा बेपत्ता झाला.
यामुळे सासरे मात्र खूप दुखी झाले. यानंतर सुनेने संकटनाशक गणेश चतुर्थीचे व्रत करण्याचा संकल्प केला आणि तो मुलगा परत आला. यानंतर सून नेहमी हे व्रत करू लागली आणि या व्रताच्या प्रभावाने त्यांचा त्रास संपला. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे ही श्री गणेश व्रताची महिमा सांगणारी कथा संपूर्ण झाली आहे.